नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्या कॅबिनेट बैठक होणार नसल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती. राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांचा जीव टांगणीला. राज्यातील कायम विनाअनुदान तत्वावरती मान्यता दिलेल्या 20%, 40% व 60% अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याचा शासन निर्णय होणे अपेक्षित आहे. गेल्या 47 दिवसांपासून कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे आंदोलन सुरू आहे. गेले अनेक दिवस झाले आमदार, खासदार व मंत्री महोदयांच्या मार्फत अनुदानाच्या फायलीचा पाठपुरावा सुरू आहे. मागील आठवड्यामध्ये गणपती उत्सव असल्याकारणाने कॅबिनेट बैठक झाली नव्हती. आता पुढील आठवड्यामध्ये ही कॅबिनेट बैठक गेली असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात आले आहे. उद्या गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी ही कॅबिनेट बैठक होणार होती, परंतु आता ही बैठक पुढील आठवड्यात जाण्याची शक्यता आहे, अशी गोपनीय सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांचा जीव टांगणीला लागला आहे. टप्पावाढीसाठी लवकरात लवकर कॅबिनेट बैठक होणे गरजेचे आहे. कॅबिनेटनंतर GR निर्गमित होणे तेवढेच गरजेचे आहे. त्यामुळे राज्यातील शिक्षक कॅबिनेट बैठकीकडे लक्ष ठेवून आहेत.